जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, 2-4 दिवस खूप मी बिझी होतो, त्यामुळे मी कॅमेऱ्याच्या समोर येऊ शकलो नाही. परंतु भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल आले आणि भरपूर विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून जे काही कंडिशन आहे ते मला समजलं आहे आणि मला असं वाटतं की <clears throat> ते जो विषय आहे तो प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं असते. हे माझं एक टार्गेट असते, हे माझं एक ध्येय असते. तर परंतु त्यामुळे हा विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आखरीपर्यंत बघा, म्हणजे हा सर्व विषय तुमच्या लक्षात येऊन जाईल. तुम्हाला थोडा झटका बसला असेल की आज सरांच्या व्हिडिओचा थंबनेल असा कसा काय, परंतु खरंच विद्यार्थ्यांनो, भरपूर विद्यार्थ्यांना खूप मोठा झटका बसलेला आहे. तर त्यामुळे मला असं वाटलं की नाही बा, हा विषय तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. म्हणून मी म्हटलं की नाही, आपण आज व्हिडिओ अपलोड केला पाहिजे. मला वेळ नव्हता तरी पण मी वेळात वेळ काढून एक व्हिडिओ तयार करत आहे की नाही, या विद्यार्थ्यांच्या समोर हा व्हिडिओ गेला पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण प्रत्येक गोष्टीची माहिती मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायची कोशिश करत असतो. विद्यार्थ्यांना बघा, महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्ही <clears throat> भरपूर अभ्यास केला, तुम्हाला चांगले मार्क्स पडले आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू झालं. कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशननंतर चेस्टनंतर हाईटनंतर तुम्हाला रनिंगची तारीख मिळत आहे. तर विद्यार्थ्यांना बघा, प्रत्येक ठिकाणची अलग अलग पोझिशन आहे. काही विद्यार्थी मेसेज आले की बा खूप नाशिकचा विषय की खूप नॉर्मली केलं, सपोर्ट केला आणि काही विद्यार्थ्यांचा अमरावतीचा विषयाला किंवा सपोर्ट केला नाही, आम्हाला परेशानी झाली, त्यांनी जास्त विद्यार्थ्यांना अपात्र केलं. परंतु कुठल्या विद्यार्थ्यांना आणि कशाबद्दल विद्यार्थ्यांना अपात्र केला आहे, तर ज्या हा जो व्हिडिओ, या व्हिडिओचा मेन मकसद म्हणजे कुठल्या कुठल्या विद्यार्थ्याला झटके बसलेले आहेत, हां, धक्का बसलेला आहे, तर तो विद्यार्थी मी तुम्हाला सांगू इच्छितो. बघा, तुम्ही फॉर्म भरलेला आहे. फॉर्ममध्ये आपण जेव्हा फॉर्म भरला त्या फॉर्ममध्ये सरळ त्यांनी 10वी आणि 12वीचे डॉक्युमेंट मागितले होते. तर साहजिक आहे, आपण 10वीचे मार्कशीट बोर्ड सर्टिफिकेट, 12वीचे मार्कशीट बोर्ड सर्टिफिकेट दिले. काही ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशनच्या आपापल्या डिग्रीनुसार, कोणी डिप्लोमा असेल, कोणी डिग्री असेल, प्रत्येकानं अलग अलग डॉक्युमेंट दिले, कारण प्रत्येकजण पॉझिटिव्ह इम्प्रेशन टाकायची कोशिश करत असते. तर बघा विद्यार्थ्यांनो, त्यांची एक अट आहे की त्या अटमध्ये तुम्ही 12वीवर फॉर्म पण भरला, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तारीख पण आली, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आले. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी 12वी, 10वीचं ठीक आहे, 10वीचा काही प्रॉब्लेम नाही, परंतु 11वी आणि 12वीमध्ये जसं आपण 10वीनंतर कोणी आर्ट घेते, कोणी कॉमर्स घेते आणि कोणी सायन्स घेते, प्रत्येक अलग अलग फॅकल्टी असतात. परंतु त्यांनी मेन ज्या <clears throat> विद्यार्थ्यांनी 12वी विषय पास केले, म्हणजे 12वीचे मार्कशीट आले आणि बोर्ड सर्टिफिकेट, त्याच्यामध्ये भूगोल, अर्थशास्त्र आणि गणित हे विषय जर असतील, या तीनपैकी कुठलाही एक विषय जर असतील तर अशाच विद्यार्थ्यांना पात्र केले आहे. जर ज्या विद्यार्थ्यांनी मार्क्स 100च्या वर घेतलेले आहे आणि त्यांच्या 12वीमध्ये असताना त्यांच्याकडं, जसं आता भरपूर ठिकाणी ना, आमच्या शेगावला एक आहे मुरारका कॉलेज, त्या ठिकाणी बहुतेक अर्थशास्त्र का असं काहीतरी, समाज असा कुठला तरी विषय, समाजशास्त्र का असं काहीतरी विषय नाही, सहकार का असे कुठले तरी अलग अलग 12वीला असताना कुठले पण 6 विषय घेणं आवश्यक असते. तर काही विद्यार्थी भूगोल, अर्थशास्त्र घेत नाहीत. तर ज्या विद्यार्थ्यांनी भूगोल, अर्थशास्त्र आणि गणित या विद्यार्थ्यातून आपली 12 या विषयातून आपले 12वी पास, म्हणजे तुम्ही कुठले पण विषय असू द्या, परंतु हा विषय एक कंपल्सरी असणं गरजेचं आहे 12वीला. आणि ज्या विद्यार्थ्यांनी 12वी पास केली, खूप पर्सेंटेज घेतले, परंतु त्यांच्याकडं या तीनमधला एक पण विषय नाही, अशा विद्यार्थ्यांना डायरेक्ट अपात्र करत आहेत. हा अमरावतीचा विषय नाही, हा प्रत्येक ठिकाणचा हा विषय राहणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला, त्यांच्या 12वी असताना त्यांच्याकडं अर्थशास्त्र, भूगोल आणि गणित हा विषय नव्हता, तर माझ्या हिशोबानं अशा विद्यार्थ्यांना जाऊन बी काहीच फायदा नाही, कारण हा GR all महाराष्ट्राला लागलेला आहे विद्यार्थ्यांना. त्यामुळे प्रत्येक तुम्हाला हा विषय क्लिअरली माहीत पडायला पाहिजे, म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जुळण्याची कोशिश केली. बघा, ज्या विद्यार्थ्यांनी भूगोल, अर्थशास्त्र आणि गणित, मग सायन्सवाले असतील तर त्यांना मॅथ असते, <clears throat> बाकी भूगोल असते किंवा आर्टवाल्यांना आर्ट किंवा कॉमर्सवाल्यांना अर्थशास्त्र असते. परंतु या तीनपैकी ज्या विद्यार्थ्यांनी तीनपैकी एकही विषय घेतलेला नाही आणि 12वी पास केली आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्यांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी ते करत आहे, त्यांना मार्क्ससुद्धा चांगले मिळालेले आहे, परंतु हे तीन विषय नाहीत, तर अशा विद्यार्थ्यांना डायरेक्ट रिजेक्ट करत आहेत. आणि अधिक एक महत्त्वाचा विषय म्हणजे <clears throat> काही विद्यार्थ्यांची छाती पहिल्या वेळ मापली तर व्यवस्थित आलेली आहे, परंतु नंतर मापली त्यांना छाती फुगवताच आली नाही. ज्या विद्यार्थ्यांना छाती फुगवता नाही, अशा विद्यार्थ्यांना अपात्र केला जात आहे. तर विद्यार्थ्यांवर तुमचं लक्ष असलं पाहिजे या गोष्टीवर. हा विषय तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा आहे विद्यार्थ्यांनो. त्यामुळे या गोष्टीवर तुम्ही लक्ष द्या. तुम्ही चेस्ट वगैरे घरी नॉर्मली मापा, त्यानंतर फुगून किती होते ते मापा, कारण तुम्हाला वेळेवर, ज्या विद्यार्थ्यांना वेळेवर कन्फ्यूज झाल्याने छाती फुगवता आली नाही, अशा विद्यार्थ्यांना रिजेक्ट केलेला आहे. त्यामुळे व्यवस्थित माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, कारण कसं असतं माहीत आहे का, अभी नहीं तो कभी नहीं, हा सुवर्ण संधी चान्स आहे. हा चान्स मला नाही वाटत की कोणाचा हा गेला पाहिजे. माझे सर्व विद्यार्थी क्वालिफाय झाले पाहिजे असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. विद्यार्थ्यांना या गोष्टीवर तुम्ही लक्ष द्या. तुम्ही नॉर्मली छाती मापतानाच डायरेक्ट फुगून उभे राहू नका. छाती मापताना नॉर्मल उभे राहा, जेवढी छाती आहे तुमची. आणि त्यानंतर जसं तुम्हाला बोलते की नाही बघ की तुम्ही छाती पूर्ण फुगा, तेव्हा लंबा सास घ्या, लंबा सास घ्या आणि रोखून धरा, पूर्ण रोखून धरा. ते टेप डायरेक्ट मोठा होऊन जाते आणि छाती फुगते. आता तुम्हाला त्याने म्हटलं छाती मापा, पहिलेच तुम्ही फुगून उभे बसले, नंतर फुगा, तर कुठून फुगवताल तुम्ही? तर पहिले नॉर्मली उभे राहा तुम्ही. नंतर त्यांनी म्हटलं छाती आता फुगवा, तर तेव्हा लंबा श्वास घ्या, लंबा श्वास घ्या, डायरेक्ट छाती फुलून जाईल तुमची आणि नंतर मापू द्या. पण वेळेवर पहिलेच जर तुम्ही गलती काय करताय, पहिलेच फुगून उभे राहताय, पहिलेच छाती फुगून उभे राहू नका. म्हणजे नंतर तुम्हाला पहिलेच फुगून उभे राहणार, ते म्हणते फुगा, तर तुमची छाती श्वास डाऊन होते, नंतर तुम्ही फुगाल कधी, तशी तुम्ही छाती फुगणार नाही. विद्यार्थ्यांवर लक्ष असू द्या, हा बिलकुल महत्त्वाचा विषय आहे ऑल महाराष्ट्रासाठी. ज्या विद्यार्थ्यांनी कुठल्याही एका विषयामध्ये, म्हणजे गणित असो, भूगोल असो किंवा विज्ञान असो, याच्यामधून जर 12वी एक कुठला तरी विषय असणं गरजेचं, 12वी पास असणं, असेच विद्यार्थी पात्र केले जातात. नाहीतर ते बाकीचे ज्या विद्यार्थ्यांनी 12वी पास केली आहे परंतु त्यांच्याकडं भूगोल, गणित आणि <clears throat> अर्थशास्त्र हा विषय नव्हता, तर अशा विद्यार्थ्यांना बिलकुल अपात्र केलं जात नाही. ज्या विद्यार्थ्यांना छाती फुगवताच येत नाही अशा विद्यार्थ्यांनासुद्धा अपात्र केलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. ज्या विद्यार्थ्यांना बिचारांना छाती फुगवायचं सिस्टमच माहिती नाही, एखाद्या अकॅडमीला जा, एखाद्या चांगल्या तज्ज्ञ माणसाला विचारा, एखाद्या आपल्या मित्रांना, आपले मित्र भरपूर तयारी करत असतात, त्या मित्रांना विचारा, ते मित्र सांगतील तुम्हाला. आणि मी ज्यांना बिचारांना माहीत नाही अशांना गाईड पण करा. विद्यार्थ्यांना ज्ञान आहे ना बाटणे से बढ़ता है, तर तुम्ही एक दुसऱ्यांना थोडं सपोर्ट करा, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना नुकसान होणार नाही. आलं लक्षात? आणि अधिक ज्या विद्यार्थ्यांना, काही विद्यार्थ्यांनी अशी गलती केली आहे की मेडिकल सर्टिफिकेट आहे ना, प्रायव्हेट MBBS MDचे घेतले आहे. प्रायव्हेटवाल्यांना कुत्रं विचारत नसते. गव्हर्नमेंटचा विषय आहे तर गव्हर्नमेंटच्याच हॉस्पिटलचं मेडिकल असणं गरजेचं आहे, फिटनेस सर्टिफिकेट. आलं लक्षात? त्यामध्ये गव्हर्नमेंटच्या मेडिकल अधिकाऱ्याचे जो वैद्यकीय अधिकारी त्याचा स्टॅम्प बी असणं गरजेचं आहे आणि सिग्नेचर असणं गरजेचं फिटनेस सर्टिफिकेटवर. त्यांचा एक फॉर्मॅट असते. तरच तुम्ही जर तुमच्याकडं गव्हर्नमेंटचं फिटनेस सर्टिफिकेट नाही तर तुम्हाला अपात्र केल्या जाते, म्हणजे तुम्ही फिजिकल रनिंगसाठी क्वालिफाय नाही. हा तुमच्या लक्षात असला पाहिजे. आणि विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, कारण <clears throat> ज्या विद्यार्थ्यांना छाती फुगवता येत नाही असे विद्यार्थी कमीत कमी घरी प्रॅक्टिस तर करतील. ज्यांना काही माहीत नाही ते कमीत कमी आपल्या अनुभवी शिक्षक मित्रांपर्यंत जातील, त्यांनाच म्हणतील की गळ्या ते कसं काय मला सांग समजावून. आलं लक्षात? विद्यार्थ्यांनो टेन्शन घेऊ नका. हे डॉक्युमेंट क्लिअर जर असतील तर तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. जर या तीन विषयापैकी गणित झालं, भूगोल झालं, अर्थशास्त्र या तीन विषयामध्ये जर तुमचा एकही विषय नसेल तर तुम्हाला जाऊन काहीच फायदा नाही. आलं लक्षात? ज्या विद्यार्थ्यांचं 50च्या खाली वजन आहे त्यांचं काही खरं नाही, त्यांनाही अपात्र केलं जाते. आलं लक्षात? आणि ज्या विद्यार्थिनींचं 40च्या खाली वजन आहे त्यांनी जाऊन काही फायदा नाही. आलं लक्षात? तर विद्यार्थ्यांनो रनिंगमध्ये काय टायमिंग हा तर नंतरचा विषय, पण सध्याची पोझिशन आहे त्याला तर फेस करा. आलं लक्षात? मला असं वाटलं नाही हा विषय तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा आहे, तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, त्यामुळे कॅमेराच्या समोर आलो आहे. तर विद्यार्थ्यांनो मी पूर्ण आशा करतो की तुम्ही माझ्या सांगितलेल्या सर्व विषयावर लक्ष द्याल आणि येणारी जे तुमची स्टेज आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि हाईट आणि चेस्ट हे तुम्ही क्लिअर कराल. पुन्हा भेटूया एका बिलकुल महत्त्वाच्या आणि इम्पॉर्टंट विषयावर. त्यामुळे विद्यार्थ्यांनो तुम्ही नवीन जर माझ्या चॅनल असाल तर चॅनल आता पण तुम्ही सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक गोष्टीची नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायचं माझं पूर्ण काम असते. जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचं कन्फ्युजन आहे, आजकाल मला एवढे कॉल येतात की भयानक मी ते कॉल रिसीव्ह पण करू शकत नाही. जर तुमच्या कोण्याही गोष्टीचं जर तुम्हाला कन्फ्युजन आहे, माझा मोबाईल नंबर तुम्ही नोट करा, 7499323205. किती? 7499323205 हा माझा मोबाईल नंबर आहे. या मोबाईल नंबरवर तुम्ही सकाळी 9 ते संध्याकाळी 9पर्यंत डायरेक्ट व्हॉट्सअपला मराठीमधून क्लिअरली मेसेज टाका, त्याचा मी रिप्लाय तुम्हाला नक्की करणार. आणि जर रिप्लाय जास्त मोठा आहे तर तुम्हाला खाली लिहून टाकन की मला तुम्ही कॉल करा, पण प्रत्येकाचे कॉल मी रिसीव्ह आजकाल मला खूप म्हणजे एवढं बर्डन यायला लागलं की 2-2 सेकंद 2-2 सेकंद कॉल, म्हणजे मला माझ्या घरचे मला हे बोललं की बाबा तू कॉल सेंटरमध्ये तर नाही. आलं लक्षात? तर तुम्ही मला मेसेज करा, म्हणजे मी चुपचाप त्याचा रिप्लाय तुम्हाला टाकू शकतो, कारण माझ्या घरच्यांना पण त्रास होता या विषयावर. <clears throat> तर विद्यार्थ्यांनो क्रिटिकल विषय आहे तर मी नक्कीच तुम्हाला डायरेक्ट स्वतः सांगेन मला कॉल करा, आपण बोलून घेऊ. पण तुम्हाला व्हॉट्सअपला जर मेसेज कराल तर मग मी तुम्हाला रिप्लाय करेन. आलं लक्षात? विद्यार्थ्यांनो तुम्ही ह्या गोष्टींकडे थोडं लक्ष द्या आणि येणारी जे स्टेज आहे ते क्वालिफाय करा. आलं लक्षात? परत आपण बिलकुल महत्त्वाच्या आणि येणाऱ्या प्रत्येक अपडेटवर लक्ष ठेवून भेटूया पुन्हा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.